नमस्कार मंडळी, अतिशय महत्त्वाचा अपडेट आहे. मंडळी, शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी सन्मान निधीचा हप्ता 2000चा जो काही हप्ता आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावर 28 मार्चपासून जमा केला जाईल अशी माहिती अजितदादा पवार यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा झाले नाही. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून जी काही PM किसानची वेबसाईट असेल त्या वेबसाईटवरती आपलं स्टेटस चेक केलं होतं. स्टेटस चेक केल्यानंतर शेतकऱ्यांना असे मेसेज पाहायला मिळाले, आपलं जे काही ट्रान्झॅक्शन असेल ते फेल दाखवलेलं होतं. आता नेमके पैसे कधी जमा केले जाणार आहे, 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर कोणत्या तारखेला जमा केले जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पैसे का वाटप झाले नाही हे सुद्धा याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं बटन दिसेल, सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्याला ऑल करून ठेवा. एक थंबचं बटन दिसेल, त्यालासुद्धा क्लिक करायला विसरू नका. आणि आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका. मंडळी, एखाद्या शेती पिकाचं ज्या पद्धतीने नुकसान होते आणि आपलं खत असेल, बी असेल, बी बियाणासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी सन्मान निधी योजना ही चालू केली होती आणि आतापर्यंत 5व्या हप्त्याचं वितरण केलं होतं आणि 6व्या हप्त्याची 28 मार्चपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जातील अशी माहिती आपल्या अजितदादा पवार, अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून देण्यात आली होती आणि त्या पैशाचं वाटपसुद्धा सुरू झालं होतं. परंतु बँकेचं जे काही व्यवहार असेल, पैसे घेण्याचा, पैसे टाकण्याचा, त्या पैसा घेण्याचा आणि पैसे टाकण्याची जी काही तारीख असते ती 25 मार्चपर्यंत हे पैशाचं ट्रान्झॅक्शन दिले जाते. जी काही RBIचा नियम असते त्या RBIच्या नियमाप्रमाणे या पैशाचा व्यवहार केला जातो, त्याचं ट्रान्झॅक्शन किंवा त्याची क्लिअरिटी केली जाते. आणि हे करत असताना राज्य सरकारच्या माध्यमातून अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जे काही 28 मार्च आहे, 28 मार्चला 6व्या हप्त्याचं वितरण केले जाईल अशी माहिती देण्यात आली होती आणि तसे पैसेसुद्धा बँकेला RBIला हे पोस्ट करण्यात आले होते आणि बँकेच्या माध्यमातून ते ट्रान्झॅक्शनसुद्धा सुरू झाले होते. परंतु आर्थिक जे काही व्यवहार असेल RBIचा, त्या RBIच्या नियमानुसार त्या पैशाचं वाटप झालं नाही. बऱ्याच शेतकऱ्यांचे मॅसेज हे फेल गेले, शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे ट्रान्सफर झाले नाही आणि त्या संदर्भात बऱ्याच शेतकऱ्यांचा रोषसुद्धा पाहायला मिळाला. असे सुद्धा आपल्याला कमेंट पाहायला मिळाले, तुम्ही शेतकरी आहात का, शेतकऱ्यांची फसवणूक करत आहात. राज्य सरकारवर सुद्धा तसाच आक्रोश पाहायला मिळाला आणि चॅनलवर सुद्धा तशाच पद्धतीचा आक्रोश आपल्याला पाहायला मिळाला. हरकत नाही, शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात फसवणूक होतात. शेतकऱ्यांनी एखादा विश्वास टाकल्यानंतर ते पैसे जमा केले जात नाहीत, बरेच काही अडचणी येतात, म्हणून शेतकऱ्यांचा साहजिक येतो राग. आणि आज जे काही माहिती देण्यात आलेली आहे त्या माहिती नियमाप्रमाणे माहितीप्रमाणे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून पैशाचं वाटप हे केलं जाणार आहे. जे काही बँकेचा क्लिअर व्यवहार असेल, कालसुद्धा बँकेची कनेक्टिव्हिटी नव्हती, 1 तारीख होती, एप्रिल फुल होता, एप्रिल फुल असेल किंवा बँकेचं जे काही व्यवहार असेल तो तात्पुरता बंद करण्यात आला होता. कोणत्याही प्रकारच्या बँकेचा व्यवहार चालू नव्हता, साधं आपलं फोनपेसुद्धा चालू नव्हतं. आणि या संदर्भात जे काही बँकेचे नियम असतात त्या नियमानुसार आता ते क्लिअर झालेले आहे, सर्व माहिती क्लिअर झालेली आहे आणि आजपासून पैसे वाटप केले जाऊ शकतात. आज दुपारनंतर हे पैशाचं वाटप केले जाईल. उद्या काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जातील, परवा काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जातील. कारण तर जे काही बँकेचा व्यवहार आहे तो बँकेचा व्यवहाराने पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे आणि तो ट्रान्झॅक्शन जे असेल ते ट्रान्झॅक्शन आता फेल झालेलं आहे, ते प्रोसेसला लागलेलं आहे. प्रोसेसला लागल्यानंतर या पैशाचं वाटप ते 72 तासाच्या आत केलं जातं, कधी 36 तासाच्या आत केलं जातं आणि 1 ते 2 दिवसात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर 2000 रुपयाचा हप्ता हा जमा केला जाणार आहे, अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे आणि ती माहिती या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.